लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
महाराष्ट्रातील स्वतःच्या क्षेत्रामध्ये नावलौकिक मिळवलेल्या नामवंत व्यक्तींसोबतचा संवाद आणि त्यांच्या मार्गदर्शनातून प्रेरणा घेण्यासाठी 12 ते 15 डिसेंबर कालावधीत रोज सायंकाळी 6:30 वाजता श्री दत्त जयंती निमित्तानं पसायदान व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलं.
अतिरिक्त जे उत्पादन झालेलं आहे तेव्हा जे सुरू झालं, त्यानंतर मग एक समाज पद्धती
तर या व्याख्यानमालेचं यंदाचं 11वं वर्ष होतं. अंकुर नर्सरी निंबाळे या ठिकाणी या पसायदान व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलं. रोज सायंकाळी दत्त महाराजांच्या आरतीनंतर या व्याख्यानमालेची सुरुवात व्हायची. 12 डिसेंबरला सुप्रसिद्ध कवी नारायणपुरी यांचा कविता जनमनाची हा कार्यक्रम झाला. तर 13 डिसेंबरला श्रीमती नकुसा मासाळ यांचे एक संघर्षमय प्रवास या विषयावर व्याख्यान झालं.
आयुक्त या पदावरून याच वर्षी फेब्रुवारीमध्ये स्वेच्छेने राजीनामा दिला, निवृत्त झालो.
14 डिसेंबरला शरद तांदळे प्रसिद्ध व्याख्याते यांचे तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार या विषयावर व्याख्यान झालं.
12वीला RC घेऊन नंबर लागला, MBBS number मिळाला.
आणि 15 डिसेंबरला डॉक्टर उज्ज्वल कुमार चव्हाण यांचं संत साहित्य प्रबोधन आणि परिवर्तन यावरती अतिशय सुंदर व्याख्यान झालं.
MBBS पोलीस प्रशासनात नोकरी असते. तसं IAS असतो, एक फॉरेन सर्व्हिस असते, राजदूत अँबॅसेडर जे असतात सांगितली पद्धती नाही.
यात त्यांनी संघर्षात युवकांनी कशी वाटचाल करावी, स्पर्धा परीक्षा तसेच संप्रदायातून जनसामान्यांचं परिवर्तन कसं घडलं यावर अतिशय मार्मिक उदाहरणं दिली.
आपल्या हिंदू धर्म म्हणू का नाही आपल्या भारतामध्ये
त्यानंतर धमाल विनोदी आणि समाज प्रबोधनपर नाटिकाही पार पडली.
एक मान्यता अशी आहे की ब्रह्माने विश्व तयार केलं आणि ब्रह्माच्या मुखातून ब्राह्मणांची उत्पत्ती झाली, दंडातून क्षत्रियाची झाली, पोटातून वैश्यांची झाली आणि पायातून शूद्रांची उत्पत्ती झाली आणि मग बाकीचे अजून काय काय उत्पत्ती झाली, असे एक उत्पत्तीचा सिद्धांत ह्या उपखंडामध्ये. तसाच सिद्धांत ख्रिश्चन धर्मामध्ये की आदम आणि इव असे दोन मनुष्य आणि स्त्री होती. सगळ्यांना एक माकड नावाचं एक हाड आहे मागेवर, म्हणजे तो पाठी सगळ्यांना संपतो. ज्यांना वाटते डार्विन वगैरे बकवास आहे, त्याच्यामध्ये जोक पण येतात असे. काय जोक येतात की पती पत्नी असतात आणि त्यांच्यामध्ये चर्चा चालली असते आणि मुलगा येतो, मम्मी मम्मी आम्हाला सांगितलं की पप्पा म्हणतात आणि की माणसाचं उत्क्रांती माकडापासून झाली. आणि मम्मी म्हणते बेटा माहीत नाही ते त्यांच्या बाजूने माकडापासून झाले असेल, पण आपण माणूसच होतो बरं का.
आता हे अजून असा मध्यम मार्ग आहे असं की जर याला कोणी विरोध करायला लागलं तर म्हणजे हा तुमचे पूर्वज माकड असतील पण आमचे पूर्वज माणूसच होते. म्हणजे याच्यामध्ये आपण तर्कदृष्टता म्हणतो ना, ते अशी घालून ठेवतो. आपण जर कोणी म्हणायला लागला की नाही नाही उत्क्रांतीवादच झाला, हा माहित नाही तुझं नक्कीच माकड असणार आहे, पण आमचं माणूसच होतं बाबा, आमचं देवानेच केलेली, ठीक. तर अशामध्ये अजून दृष्ट असा तर्क असा आहे की आपलं माकड हाड जे असं शेवटी आपण कण्याला हात लावला, शेवटी तिकडे हाड आहे, त्याला माकडा म्हणतो आपण, तर ते शेपटीचं व्हेस्टिजियल ऑर्गन आहे. शेपूट हळूहळू कमी होत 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 तिथे येऊन थांबली, पण छोटंसं उरलंय, त्याचं काही काम नाही, कारण ते उत्क्रांतीच्या प्रक्रियेमध्ये तेवढा भाग राहिलेला आहे. तसाच एक व्हेस्टिजियल ऑर्गन म्हटलं जातं त्याला, काही कामाचा नसतो तो अवयव, अपेंडिक्स. पोट दुखायला लागलं, डॉक्टर साहेब इथे पोट दुखायला लागलं आणि काहीच निदान नाही झालं तर पहिले काय करायचं, पोट फाडून टाकायचं आणि अपेंडिक्स कापून टाकायचं, काहीच फरक पडत नाही, दुखणं बंद झालं नाही झालं. नाथ संप्रदाय अजून त्यापेक्षा एक 800,000 वर्ष जुना, त्याचा आदिनाथ गुरु नेमके कोणता कालखंड आहे मला पण माहित नाही, तुमच्यापैकी कोणाला माहित असेल तर सांगा. ते सत्ययुग आणि त्रेतायुग आणि द्वापारयुग असं वाटतं का तुम्हाला? आदिनाथ सत्ययुगात होऊन गेले, मग द्वापारयुगात, कोणाला वाटतं का असं? कोणाला हे पण वाटत नाही, नाही पण वाटत नाही म्हणायचं. मग आता हा विषय इथं सोडतो मी, आता डायरेक्ट फार मागे जातो. असं किती लोकांना वाटतं की माणूस हा प्राणी जेव्हापासून पृथ्वी अस्तित्वात आली किंवा सूर्य अस्तित्वात आला तेव्हापासून आहे, किंवा असं वाटतं की सूर्य आणि पृथ्वी नेहमीसाठीच होती, अस्तित्वात होती. आता नवीन जे मुलं मुली तरुण तरुणी आहेत त्यांच्याकडनं काहीतरी उत्तर. हा, मग कधीपासून अस्तित्वात आला? 70,000 वर्षापूर्वी. असं एक उत्तर आलंय की माणूस प्राणी हा 70,000 वर्षापूर्वी अस्तित्वात आला. 70,000 वर्षाच्या पूर्वी माणूस नव्हता का पृथ्वीवर? मूल तुम्ही बोलवलंय IRS ला, UP, मग असे व्याख्यानाचे विषय असे होतील तर प्रश्न असे होतील. त्याच्या अगोदर, माणसाच्या अगोदर काय विषय होता? जेव्हा डायनासोर होता, डायनासोर होता माहिती का तुम्हाला सगळ्यांना? होत. कशावर होता? कोणत्याच हिंदू धर्माच्या, मुस्लिम धर्माच्या, ख्रिश्चन धर्माच्या, कोणत्याच धर्माच्या पुस्तकामध्ये डायनासोरचं वर्णन नाही, आणि तरी सगळेजण म्हणतात डायनासोर होता. डायनासोर कशावर होता? अवशेष. कोणीतरी म्हणतंय फुसफुस, अवशेष.
तर डायनासोरचे अवशेष सापडले. बरं, ज्यावेळेस डायनासोरचे अवशेष सापडले तर त्यावेळेस मनुष्याचे, मनुष्य सदृश पाण्याचे असे काही त्यावेळेस ते अवशेष नाही आहेत असं म्हटलं जातं. शास्त्रज्ञ असं म्हणतात की जवळपास 15 अब्ज वर्षांपूर्वी एक महाविस्फोट झाला. त्या महाविस्फोटातून म्हणजे ऊर्जेतून काही कण तयार झाले, अणुरेणू तयार झाले. मग त्या अणुरेणूतून हायड्रोजनचे अणुरेणू तयार झाले. त्या हायड्रोजनच्या अणुरेणूतून मग मोठे मोठे हायड्रोजनचे ढग तयार झाले. त्याच्यातून मग सूर्यासारखे तारे तयार झाले. म्हणजे तारे अजून ताऱ्यातून मग ताऱ्यांच्या गर्भातून वेगवेगळे मूलद्रव्य एलिमेंट्स तयार झाले. मग ते तारे पहिल्या वेळचे तारे फुटल्यानंतर, विस्फोट झाल्यानंतर मग पुढच्या साखळीमध्ये ग्रह तयार झाले.
आपण बऱ्याचदा म्हणतो स्पर्धा परीक्षा देणे, आपल्या पोराला पोलीस करणे, PSI करणे, वन विभागात असो, महसूल विभागात असो, इतर कोणत्या विभागात असो, तो स्पर्धा परीक्षा उत्तीर्ण झाला की त्यामध्ये तो नोकरीला लागेल आणि त्या माध्यमातून त्या कुटुंबाचा उत्कर्ष साधला जाईल. परंतु या सगळ्या अनुषंगाने एका शेतकऱ्याचा पोरगा स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून एवढं मोठं यश मिळवतो आणि ते मिळवल्यानंतरचा त्यांचा प्रवासही ते आपल्या व्याख्यानातून थोडाफार आपल्याला सांगतील. आज विषय जरी आपला संत साहित्य प्रबोधन आणि परिवर्तन असलं तरी मी सरांना विनंती करेन थोडं आमच्या ग्रामीण भागातील या युवकांना, पालकांना त्यांच्या मुलांसाठी म्हणून थोडं त्याही अनुषंगाने आपण बोलावं. एक गोष्ट खरी आहे की जळगाव ते संगमनेर हा 450-500 किलोमीटरचा प्रवास हा सरांचा झालाय, तरी सुद्धा आपल्याला व्याख्यानात ते जाणवणार नाही, कारण तितक्याच ऊर्जेने सर बोलत असतात. ते दिसतायत तिथं असे IRS म्हणजे IPSच्या पुढचा IRS असतो, भारतीय राजस्व सेवा. ते आज दिसतायत असे, पण ते काल कीर्तन संध्याकाळी करून आले, म्हणजे कीर्तनकाराच्या लुकमध्ये ते कसे दिसत असतील हे थोडं आपल्या डोळ्यासमोर आलं तर आपल्याला कळेल की वक्ता किती उच्च दर्जाचा आहे. आणि म्हणून सरांचं व्याख्यानाला अधिकचा वेळ न लावता सर, हे अंकुर नर्सरी शेतकऱ्यांची रोपवाटिका. पूर्वी व्याख्यान मला शेतात वावरात व्हायची, थंडीत लोक गोदडी शाली, आता ते आजीबाई बसल्या तसं पांघरून बसायचे. ते फोटो अजून आहे आमच्या 2014, 3 वर्ष बाहेर झाल्यावर आतमध्ये आली. या शेतकऱ्यानं भाऊसाहेबजी मेहर यांच्या जमिनीवर राहुल गोंजाळ यांची ही नर्सरी आहे. 1-1.5 महिना रोपं टाकत नाही आपल्यासाठी, ती नर्सरी देतात आपल्याला सौजन्याने आणि त्या नर्सरीत हा कार्यक्रम होतो. हे सगळं लाइटिंग डेकोरेशन हे थोडं काय म्हणतो आपण, थोडीशी व्याख्यानमाला सदन झाली, कुठे परिवार बसला इथं, तर ते सगळ्यांच्या साथीनं ही सगळी सुरू आहे आणि म्हणून हे सगळं सुंदर स्वरूप व्याख्यानमालेला आलं. 2014 साली ज्या वेळेला मी महाविद्यालयीन जीवनात होतो त्यावेळेला वक्तृत्व स्पर्धा करायचो, तर ते व्याख्यान आपल्याही गावात झालं पाहिजे, कीर्तन होतो, तमाशा होतो. मग प्राचार्य शिवाजीराव भोसले म्हणतात ना की कीर्तनानं माणूस सुधारला नाही आणि तमाशानं बिघडला नाही, म्हणून मधला मार्ग व्याख्यान आहे. तसं ते गंमत साध्य झाली. 2014ला व्याख्यान शब्दही कळत नव्हता, पण आता आमचे इतके दर्जेदार श्रोते, एखादा मुद्दा पटला तर टाळ्या वाजवतात आणि एखादा मुद्दा खटकला तर शेवटी प्रश्नही विचारतात. तर असे श्रोते सगळे आहेत.
या ठिकाणी आलेल्या प्रेक्षकांमधून पैठणीसाठी एका व्यक्तीची निवड केली जात असे.
तेव्हा जे सुरू झालं त्यानंतर मग एक स्थिर समाज टोळ्या होत्या, त्या हंटर टोळ्या होत्या, ज्या
त्याचप्रमाणे व्याख्यान संपल्यावर इथं महाप्रसाद देखील आयोजित केला होता. या कालावधीत अनेकांना अतिशय उच्च विचारवंतांचे प्रबोधनं, व्याख्यानं ऐकायला मिळाली.
अन्नासाठी दिवसभर फिरायच्या.
ही व्याख्यानमाला यशस्वी करण्यासाठी पसायदान व्याख्यानमालेचे सर्व पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले.
आपल्याला मिळते
Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
अवशेष.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.